वाई तालुक्यातील राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. अभेपुरी गणात अपक्ष उमेदवारीचा दंड थोपटलेले सागर सणस यांनी आज नाट्यमय घडामोडीनंतर आपला अर्ज मागे घेतला. केवळ अर्जच मागे घेतला नाही तर त्यांनी भाजपला जाहीर पाठिंबा देत निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलून टाकलंय. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी वाईच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. अभेपुरी गणातून अपक्ष म्हणून शर्यतीत असलेले सागर सणस यांनी आपली माघार घेतली आहे. आता त्यांनी यशवंतनगर गटाचे भाजपचे उमेदवार रोहित वाडकर आणि अभेपुरी गणाचे उमेदवार अशोक मांढरे यांना आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केलाय. हा निर्णय सहजासहजी झालेला नाही. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि माजी आमदार मदन भोसले यांनी सागर सणस यांच्याशी सविस्तर चर्चा केली. विकासाच्या मुद्द्यावर आणि भागाच्या प्रलंबित प्रश्नांवर या दोन्ही नेत्यांनी सणस यांना ठोस आश्वासन दिले. त्यानंतरच सणस यांनी भाजपच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी सागर सणस बोलताना म्हणाले की,
अर्ज भरताना असा मी विचार केला होता की तरुण माझ्या बरोबर होते आणि पश्चिम भागाचा विकास हा महत्वाचा मुद्दा होता. पश्चिम भागातील लागलेले टाळे, घरांना लागलेले टाळे हे कुठेतरी खुले व्हावेत आणि पश्चिम भागाचा विकास व्हावा. रोजगाराचा मुद्दा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, शेतीच्या पाण्याचा मुद्दा आहे. या मुद्द्यांना घेऊन मी माझा अर्ज दाखल केला होता आणि हा मुद्दा जर पूर्ण होत असेल तर मी बीजेपीला सामर्थ्य द्यायला काही हरकत नाहीये. आणि मी माझ्या
निवडणुकीनंतर निवडणुकीनंतर विजयी उमेदवाराकडून पहिलं कोणतं महत्वाचं तुम्ही काम करून घेणार आहे? कोणती मोठी अडचण आहे तुमच्या अ, अ, गणाची किंवा मतदारसंघाची?
आमच्या गणातील शेतीच्या पाण्याची सर्वात मोठी अडचण आहे जे जांभळी टू आबेपुरी हे शेतीच्या पाण्यासाठी आज जर शेतीला पाणी मिळालं तर आमचे काही जी मुंबई पुण्या ठिकाणी जाणारी मुले इथं शेती करून आपले रोजगार निर्माण करू शकतात आणि ही जर रोजगार निर्माण झाला तर पश्चिम भागाचा विकास होईल. तसाच दुसरा मुद्दा आहे बोटिंग क्लब लायसन मिळण्याबाबत तोही मुद्दा आहे, त्या मुद्द्यासाठी आम्ही ठाम राहील. मी रोहितदादा वाडकर व अशोकाबा मांढरे या दोन्ही उमेदवारांना माझ्या सह सर्व तरुण मंडळीसह पाठिंबा देत आहे आणि आम्ही शंभर टक्के आम्ही विकास कामांवर लढणार आणि आम्ही जिंकून येणार याचं मी शाश्वती देत आहे.
अ, प्रथमतः मी सागरदादाचे विशेष आभार मानतो की त्यांनी जे आता आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि माघार घेतलेले ते निव्वळ विकास कामं आणि युवकांचा रोजगार किंवा आपल्या भागातील प्रलंबित प्रश्न या कामासाठी हा युवक अग्रेसर राहिलेला आहे आणि त्याच्या मागे आपल्या या पश्चिम भागातील तरुणांची मोठी अशी फळी आहे आणि त्या मुद्दा घेऊन त्यांनी अर्ज भरला होता, पण त्या मुद्द्याला अनुसरून आम्ही चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढला आणि आमचे नेते माननीय जयाभाऊ ग्रामविकास मंत्री तसेच आमचे दुसरे नेते मदनदादा भोसले यांच्याशी आम्ही चर्चा करून या मार्गातून आम्ही सर्व समस्यांचं निराकरण करू अशी ग्वाही आणि विश्वास आम्ही सागरदादा यांना दिला. त्यामुळे त्यांनी आम्हाला कुठलीही दुसरी अट न ठेवता बिनशर्त आणि पूर्णपणे सक्रिय पाठिंबा या पक्षाला आणि आम्हाला द्यायचा जो एक त्यांनी अब अभिनंदनीय असा एक विचार आमच्या पाठीमागे मांडला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आणि मनापासून आभार मानतो.
सागरदादा सणस यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्वागत करतो. सागरदादांचा आणि आमचा परिचय फार जुना आहे. सागरदादांची भूमिका ही भागातील तरुणांना रोजगार मिळावा, भागातील आरोग्य चांगलं सुधारावं यासाठी कायम त्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि आमच्या असं लक्षात आलं की सागरदादांच्या उमेदवारीमुळं भारतीय जनता पक्षाचं जे काही मतदान होणार होतं ते सागरदादांच्या उमेदवारामुळे ते विभागलं जाण्याची शक्यता होती. त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी आमच्या विजयामध्ये थोडासा आम्हाला त्रास होणार होता. तर सागरदादांनी भाग म्हणून जी आज भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो.
दरम्यान सागर सणस यांच्या या निर्णयामुळे अभेपुरी आणि यशवंतनगर पट्ट्यात महायुतीची ताकद प्रचंड वाढली आहे. आता ही बळजबरीची माघार की विकासाची युती हे मतदानाच्या निकालातून स्पष्ट होईलच. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर सणस यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे विरोधकांच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरलंय. Video journalist Pravin Gade, Pragati Times news, Wai.